वार आहे मंगळवार.
50, 75, 1800.
मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काय बदल आहे पाहूयात, आवकेची काय परिस्थिती आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत मित्रांनो.
25 बोले, 1925, 1925 बघा साई.
मित्रांनो, 1925 रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात हायेस्ट मार्केट काय जाते मित्रांनो.
1800 रुपये साई करो. हाँ बोलो, 1600 रुपये, 1650 रुपये, 50 रुपये, मामू करो. आइए बोले, क्या बोले? 1500 रुपये, 1600 रुपये, 1700.
मित्रांनो,
50 बोले.
पाहूयात मित्रांनो, मोठा माल आहे, काय रेट जातो? फुरसुंगी माल आहे. मोठा माल आहे मित्रांनो, फुरसुंगी आहे. पाहूयात काय रेट जातो.
1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1925, 50 रुपये.
लाईक करा.
2000, 2000 रुपये जाने का, 2000 रुपये, 2000.
मित्रांनो, आज आवक वाढलेली आहे, 245 गाडी आवक आहे.
2000 बोले.
2000 रुपये गेलाय. पाहूया मित्रांनो किती रुपयांनी जातो. मित्रांनो, डबल पत्ती फुरसुंगी माल आहे. पहा याची क्वालिटी कशी आहे, क्वालिटी एक नंबर आहे. पहा मित्रांनो, पाहूयात आणखीन मालाचे बाजारभाव. मित्रांनो, आपण NND Durgkar यांच्या अडतीवर लाईव्ह बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, पाहूयात गोल्टा माल होता, 1800 रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात मोठा माल आहे, काय रेट जातो.
293, 293 कितना है?
सर काय घाबरता
कुठे जाता? वारे माल, वारे माल.
मित्रांनो, 2000 रुपये गेला आहे. पाहूयात काय रेट जातो.
2050 बोले, 2000.
लाईक करा शेतकरी मित्रांनो, आणखी शेतकरी जॉईन होतील, लाईक करा.
2100 बोले, 2150 बोले, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये,
2200 रुपये गेला मित्रांनो. पहा कांद्याची क्वालिटी कशी आहे.
2250, 2250, 2250.
दोन्ही हात वर करा. 2250 रुपये गेला आहे. मित्रांनो, याची क्वालिटी पहा कशी आहे.
करतो मी तुझा.
मित्रांनो, वक्कल मोठा आहे, 73 गोण्याचं वक्कल आहे. मित्रांनो, पाहूयात गोल्टी माल आहे, काय रेट जाते.
17, 17, 17, 17.75, 18, 18, रुपये किलो. क्या देखा, 1800 रुपये, 1800 किसको दो?
मित्रांनो, गोल्टी माल आहे, 1800 रुपयावरती गेला आहे. मित्रांनो, पहा त्याची क्वालिटी कशी आहे.
हाँ बोलो, क्या बोले? 1800 किसको दो मामू?
मित्रांनो, गोल्टी माल आहे, 1800 रुपयावरती गेला आहे. मित्रांनो, आज हायेस्ट एक नंबर माल गेला आहे. मित्रांनो, 2250 रुपयाने हा माल गेला आहे. पहा, आता नवीन आले शेतकरी आहेत. पहा, 2250 रुपये गेला माल आहे, त्याची क्वालिटी पहा. मित्रांनो, लाईक करा, आणखीन शेतकरी जॉईन होतील.
1725, 50 रुपये को मात्र.
मित्रांनो, गोल्टी माल 1750 रुपये गेला आहे. पाहूयात, हे पण मित्रांनो गोल्टी आहे, का रेट जाते?
क्या बोले? 1000, 11, 12, 13, 14, 14.5, 15, 15.5 मधुरा करो.
1550 रुपये गेले आहे. पाहूयात मित्रांनो, आणखीन मोठा माल आहे, का रेट जातो? हे हा मित्रांनो लाल कांदा आहे, पाहूयात का रेट जातो.
क्या पेची पेची लिखा उसको बरोबर. हाँ बोले क्या बोले? 1000, 11, 12, 13, 14, 14.5, 15, 15, 15.5, 1600 रुपये, 16, 16, 16.5, 16.5 करो साई.
1650 रुपयाने मित्रांनो लाल कांदा गेला आहे. मित्रांनो, पुढे आणखीन मोठा माल आहे, का रेट जातो पाहूयात.
13, 14, 14.5 बोले, बोले क्या बोले? 1450 रुपये.
लाल कांद्याची गोल्टी आहे, 1450 रुपये गेले आहे.
1400 रुपये.
हे पहा गोल्टी माल.
मामू चले गए क्या?
मित्रांनो, तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट करा मित्रांनो, त्याचा आपण उत्तर नक्की देऊ. मित्रांनो, आवाज येतो का हा हे पण सांगा.
हाँ बोलो जी, 1300 रुपये, 13.5, 1400 रुपये, 14.25, 14.5, 14.5 जय जय करो.
1450 रुपये मित्रांनो लाल कांद्याची गोल्टी गेली आहे. पाहूयात मित्रांनो, हा गरवा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो. मोठा आहे, डॉलर आहे.
हाँ बोलो, क्या बोले? 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये. अरे 1900 रुपये, एक को मार दो और 1925, 50 रुपये.
लाईक करा मित्रांनो.
1950, 1950, 1950 मालक बोलो. 1950 दूंगा. 1950 रुपये एस करो.
1950 रुपये गेला आहे. मित्रांनो, गरवा कांदा होता, मोठा होता. मित्रांनो, लाईक करत नाहीत कोणी, मित्रांनो लाईक करा.
1700 रुपये, 1750 रुपये एस करो.
कांद्याची गोल्टी होती मित्रांनो, 1700 रुपये गेले आहे. मित्रांनो, लाल कांद्याची गोल्टी आहे,
1500 रुपये, क्या 1500 रुपये, एक को बार, दो बार.
लाल कांद्याची गोल्टी माल आहे मित्रांनो.
1500 रुपये.
कांद्याची गोल्टी आहे मित्रांनो, 1500 रुपयावरती गेले आहे.
1500 रुपये जय जय करो.
लाल कांदा आहे मित्रांनो, 1700 रुपयावरती गेला आहे.
25 बोले, 50 बोले.
1750 रुपये गेला आहे मित्रांनो. मित्रांनो पाहूयात, गरवा कांदा आहे, मोठा आहे, डॉलर आहे, पाहूयात काय रेट जाते.
हाँ बोले, क्या बोले? 1700 1750.
ए,
अरे, अरे, अरे.
ए, माल.
1950, 1950, मालक बोलो. 1950 दूंगा.
1950 रुपये गेला आहे. गरवा कांदा होता मित्रांनो. हा गोल्टी माल आहे गरवा कांद्याची. पाहूयात काय रेट जाते. मित्रांनो, पुढील 2 मिनिटात सांगणार आहे लवकरच की हायेस्ट मार्केट आज काय.
हाँ, चलो इधर अंदर चलो, अंदर चलो.
मित्रांनो, आज आवक आहे 145 गाडी. मित्रांनो, आज आवक आहे 145 गाडी, 245 गाडी, सॉरी मित्रांनो. आज आवक 245 गाडी आवक आहे. मित्रांनो, एक कॉल येत होता, त्यामुळे थोडा कन्फर्म विसरलो होतो. 245 गाडी आवक आहे. आवक वाढली आहे मित्रांनो आणि आवक वाढल्यामुळे बाजारमध्ये काही बदल पाहायला मिळत नाही मित्रांनो, कारण घसरण आहे, चांगली तेजी आहे. एक नंबर क्वालिटीचा माल मित्रांनो 2250 रुपयांनी गेला. तर तुम्हाला तो पाहायचा असेल तर मित्रांनो, तो दाखवू शकतो तुम्हाला मी. हा पहा मित्रांनो, हा डॉलर माल आहे, 2250 रुपयांनी गेला आहे. पहा याची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, आपण आता NND Durgkar यांच्या आडतीवर लाईव्ह बाजारभाव पाहिले. तर मित्रांनो, आज मार्केटमध्ये सध्या तेजी आहे. काल मित्रांनो हायेस्ट मार्केट 2100 रुपये गेलं होतं, पण आज 2250 रुपयाने हायेस्ट मार्केट गेलं आहे. मित्रांनो, जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. आपण दुसऱ्या आडतीवाल्याचेही बाजारभाव दाखवण्याचे प्रयत्न नक्की करूयात. धन्यवाद.